नवी मुंबई पोलीस आयुक्तालय परिसरामध्ये साधारणतः 21 डिसेंबरपासून महिन्याभरामध्ये आपल्याकडे साधारणतः हजारेक इलिगल राहणारे असे संशयित बांगलादेशींना आपण व्हेरीफाय केलेलं आहे. त्यापैकी 125 लोक ज्यांच्याकडे कुठल्याच प्रकारचे डॉक्युमेंट्स मिळालेले नाही आहेत, त्यांना आपण 50 एक गुन्हे दाखल झालेले आहेत आणि त्यांना अरेस्ट करण्यात आलेलं आहे. या व्यतिरिक्त 300 साधारणतः लोकांनी जे डॉक्युमेंट सबमिट केलेले आहेत ते संशयास्पद वाटल्यामुळे आपण त्यांनी जो मूळ जिल्हा क्लेम केलेला आहे, मोस्टली पश्चिम बंगालमधलेच जिल्हे क्लेम केलेले आहेत, तर त्या ठिकाणी व्हेरिफिकेशनला पाठवलेले आहेत. त्यांचे व्हेरिफिकेशन रिपोर्ट्स जर निगेटिव्ह आलेत तर त्यांच्यावरही गुन्हा दाखल करून त्यांनाही अरेस्ट करणार आहोत.
आता ज्या झोपडपट्टी भागामध्ये मोठ्या प्रमाणात आढळून यांच्यावर कारवाई काय, म्हणजे काय छापे वगैरे टाकण्याचं काम सुरू आहे?
आपण अगदी दैनंदिन पद्धतीने आपण अनलाईक ॲफ्रिकन्स आपण नवी मुंबई एरियामध्ये जे मोठे मोठे धाडसत्र टाकले होते, 5 ते 6 धाडसत्र झाले होते 2 वर्षामध्ये, तसं न करता आपण रोज काही ना काही काही ना काही असं एक सातत्य मेंटेन करून ह्या इलिगल बांगलादेशींवर कारवाई करत आहोत.